मिरजेत विश्वास नागरी सहकारी पतसंस्था आयोजित व्याख्यानमालेला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्लास्टिक बंदी झाली पाहिजे, जिल्हा उपनिबंधक सुरवसे यांचे आवाहन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 विश्वास नागरी सहकारी पतसंस्था रौप्य महोत्सव यानिमित्त व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मंगेश सुरवसे, जिल्हा उपनिबंधक SANGLI, तसेच वक्त्या मनीषा भुजकर, संस्थेचे चेअरमॅन बबन भंडारी यांनी पाहुण्यांचे स्वागत केले आणि तसेच संस्थेच्या संचालिका स्वाती मनोज मांढरे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणे सुरवसे यांनी पतसंस्थेचे कौतुक करीत संस्था असून तुम्ही व्याख्यानमालेचा जो कार्यक्रम घेतला आहात त्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. तसेच जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांनी त्यांना आवाहन करणार आहे की इतर कार्यक्रम न घेता समाज प्रबोधन व्याख्यानमाला असे कार्यक्रम घ्यावेत असेही ते म्हणाले आहेत. तसेच खास करून महिलांचे सुद्धा त्यांनी कौतुक केले. एवढ्या मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. तसेच त्यांनी एक आवाहन केलं आहे की प्लास्टिक बंदी हेच झाली पाहिजे आणि येणाऱ्या 5 जूनला वटवृक्ष दिन आहे. 5 जूनला प्रत्येकाने आपल्या आईच्या नावाने एक झाड लावून ते जोपासण्याचं काम केलं पाहिजे असंही मनीषा भुजकर मॅडम यांनी आनंदी आणि तणावमुक्त जीवन कसं जगायचं यावर खूप चांगल्या पद्धतीनं व्याख्यान दिलं. संस्थेच्या संचालिका स्वाती मनोज वांढरे उद्या पुष्प पाचवे या व्याख्यानमालेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हे सांगितलं. तसेच 3 तारीख या दिवशी सायंकाळी 6 वाजता कार्ड सिद्धेश्वर स्वामीजी कणेरी मठ कोल्हापूर यांचे आशीर्वचन आहे, याचाही लाभ घ्यावा असंही म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.